नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Teacher Factory वर. लक्षात ठेवा, सेट भरती दोन हजार चोवीस जी या ठिकाणी झाली होती एप्रिल महिन्यामध्ये, या परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे आणि या निकालमध्ये किती लोक पास झालेले आहेत याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मी तेव्हा सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की या परीक्षेचा जो निकाल आहे तो खूप कमी अशा पद्धतीने या ठिकाणी लागत असतो आणि त्याचा निकाल शेवटी आज जाहीर झालेला आहे. या ठिकाणी संपूर्ण आकडेवारी आपल्याजवळ या ठिकाणी आलेली आहे. तरी या ठिकाणी जी येणारी टीईटी भरती आहे, या ठिकाणी टीईटी भरतीची सुद्धा या ठिकाणी जाहिरात येणार आहे. त्यामुळे ज्यांना या ठिकाणी परीक्षेत पास झालेलं अशा सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन आणि ज्यांनी पास झाले नाही त्यांनी या ठिकाणी कुठले टेन्शन घ्यायचं नाही. आणि टीईटी आणि टेट भरती या चार महिन्यामध्ये होणार आहे, ही एक अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण की मागच्या वर्षी सुद्धा टीईटी आली नाही, मात्र यावर्षी टीईटी येणार आहे. या बॅचची बॅच सुद्धा आपली सुरू आहे, ही बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. माझा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. या नंबरवर आपण तुम्ही कॉल करून पेपर एक, पेपर दोन दोन्ही मिळून बॅचेस सुरू आहेत, ज्याच्यामध्ये सामान्य विज्ञान आणि सामाजिक शास्त्र दोन्ही बॅचेस आपल्याकडे उपलब्ध आहेत, ते तुम्ही जॉईन करू शकता. तर आता आपण या ठिकाणी बघूया की किती विद्यार्थी पास झाले, किती विद्यार्थी परीक्षेला बसले होते. तर या ठिकाणी हे सर्क्युलर आलेलं आहे आजच्या तारखेचं पाच पी एम ला या ठिकाणी हे सर्क्युलर आलेलं आहे, जी एकोणचाळीसवी सेट परीक्षा होती आणि या ठिकाणी पाच वाजता नंतर एकूण टोटल कॅन्डिडेट एक लाख नऊ हजार दोनशे पन्नास विद्यार्थी या परीक्षेला बसले होते आणि त्याच्यापैकी सात हजार दोनशे बहात्तर त्र्याहत्तर विद्यार्थी पास झाले. किती विद्यार्थी पास झाले? बहात्तर त्र्याहत्तर, सात हजार दोनशे त्र्याहत्तर विद्यार्थी पास झालेले आहेत. एकूण पासिंगचं जे पर्सेंटेज आहे ते six point six six percent आहे. किती? Six point six six percent आहे. तर या ठिकाणी as a state stated in the e certificate is the sole responsibility of the employer. तर हे जे सर्टिफिकेट आहे सेटचं लवकरच तुमच्या याच्यामध्ये उपलब्ध होणार आहे. E certificate will be available पाच August to all qualified candidates. तर या ठिकाणी तुमचं सर्टिफिकेट तुमच्या याच्यामध्ये आलेलं आहे, तुम्ही त्याच्या जाऊन लॉग इन करून तुम्ही डाउनलोड घेऊ शकता. तर या ठिकाणी या ठिकाणी परत आहे एम सेट दोन हजार चोवीस as per U G C guidelines and SET notification for M SET दोन हजार चोवीस साठी. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे, O M R sheet detection of the any illegibility the candidate is liable to be mistakes make the online application form can be corrected on payment of पाचशे रुपये with relevant evidence by online mode at following website. तर या ठिकाणी ज्यांच्याकडे करेक्शन करायचं आहे अशांनी पाचशे रुपये भरून तुम्ही तुमच्या प्रश्नाचं करेक्शन या ठिकाणी करू शकता. त्या ठिकाणी वेबसाईटवर जायचं आहे, सेट एक्झामच्या स्लॅश युनी पुणे ॲट या ठिकाणी सर्टिफिकेट करेक्शनवर जाऊन तुम्ही तुमचं सर्टिफिकेट करेक्शन त्या ठिकाणी करू शकता. जर तुम्हाला जर काही या ठिकाणी डिस्क्वालिफाईड झालं असेल even after declaration of result, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन काय करू शकता, करेक्शन करू शकता.
तर या ठिकाणी पूर्ण त्याची प्रक्रियावाला व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे, तो बघून घ्या. तसंच as the discretion of the state agency on the final answer key is final, no grievance regarding final answers shall be interpreted as the U G C guidelines and SET notification for M twenty four. ते या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे की तर कॅन्डिडेट जे आहेत ऑनलाईन मोडमध्ये जाऊन in the event of the any information being found false or incorrect in the application form, O M R sheet or detection of any illegality, the candidate is the liable to be disqualified even after declaration of his result. The mistakes made in the online application form can be corrected on payment of पाचशे रुपये on relevant evidence by the online. या ठिकाणी जर तुमच्या काही सर्टिफिकेटमध्ये जर प्रॉब्लेम आला असेल, करेक्शन आलं असेल, तर ते करेक्शन तुम्ही सध्याच करून घेऊ शकता. तर ते करेक्शन काय करू शकता तुम्ही सध्या करून घेऊ शकता. पाचशे रुपये फी भरून तुमचं जे ई सर्टिफिकेट आहे त्या सेट परीक्षेचं, तर तुम्ही ते करून घेऊ शकता पाचशे रुपये देऊन, जेणेकरून भविष्यात तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकणार नाही. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आपली सेट परीक्षेची ऑनलाईन बॅच सुद्धा या ठिकाणी सुरू आहे, ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला सेट परीक्षा देण्यासाठी या ठिकाणी काय होईल, फायदा होणार आहे. आपल्याकडे पूर्ण बॅचेस उपलब्ध आहेत, मराठी, इंग्रजी, गणित, प्रत्येक विषयाच्या पेपर वन आणि पेपर टूच्या सुद्धा. तर येथे मी थांबतो, धन्यवाद.